कुठं आहे मॅडम हॅलो गुड मॉर्निंग मॅडम गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग तुमचं नाव तुमचा परिचय घ्या सर्वांना बाय बॅक काय करतात तर आणि त्या या फॅमिली मध्ये जॉईन करण्याचं कारण काय ते सांगा मी आशा दसरा गिराम तालुका कळंद्री जिल्हा हिंगोली मी पार्लर चालवले होते आणि गृहिणी पण आहे आणि मी वाढलेल्या वजना करता जॉईन झाले होते माझे काही म्हणजे आरा आजारही होते बरे थायरॉइड मला टी वीस वर्षापासून होती थायरॉइड चार पाच वर्षापासून होता आणि पिशवीवर सूज आली होती ब्लडच्या गाठी पण झाल्या होत्या डॉक्टरनं ऑपरेशन करायचं असं सांगितलं होतं पण मी एकच महिना झाली होती आपल्या आरोग्य फॅमिलीमध्ये जॉईन झाले होते पण मी सगळ्यांच्या अनुभव ऐकून मग असं मला वाटत होतं की एवढे सगळ्यांचे आजार होतात तर माझा बी होणार मग मी असं ठरवलं की आपलं पण झालं पाहिजे डॉक्टरने तर सांगितलं हे खरंच होत मी माझ्या मनाला वाटत होतं की डॉक्टरने एवढे आजार झाले आपल्याला सांगितलं पण मला एवढा अनुभव आला होता की एका महिन्यामध्ये अनुभव ऐकून की एवढे आजार होतात मग माझा पण होणार मी असा विश्वास ठेवला आणि अ माझी त्वचं वनिता गुंजकर मॅडम गोविंद बांगर सर आणि पुनम मॅडम आहेत त्यांचं मी एवढे मार्गदर्शन घेत होते त्यांना सांगितलं असं असं झालं सर मग त्यांनी मला सांगितलं असं काय करायचं काय नाही एवढे वेळी मग मी असं पक्क माझ्या मनात ठरवलं की आपल्याला आजार झाले बंद झालेच पाहिजेत सगळ्यांचे होतात माझे जम झाल्याचे असं तीन महिन्यामध्ये माझे आजार झाले पाहिजे असं कंटिन्यू आपल्या मनाला हे केलं की होऊ शकते मग एका एका -एक महिन्यात माझं चार किलो फाटला झालं झालं मग एका -एक महिन्यातच मला चांगलं वाटलं मला आयशिरिटी हे काहीच दुखणं गेलं माझं पोट पण दुखणं गेलं मला असं काही काम करायचं नव्हतं काही घरी काम करायचं की पोट दुखायचं आयसिड झाली की चक्कर यायची आठ आठ दिवसाला दहा दिवसाला मला डॉक्टरकडे जावं लागत होत सगळे आजार एका महिन्यात मला फरक जाणवला जाणवल्याच्या नंतर मी तीन महिने चार महिने असं कंटिन्यू केलं चार महिन्याच्या नंतर मी डॉक्टरकडे गेल्यावर पुन्हा माझे सगळे टेस्ट केल्या सोनोग्राफी केली डॉक्टरनं सांगितलं की आता तुमच्या ब्लडच्या गाठीच राहिल्या नाही आता आप ऑपरेशन करायची गरज नाही मग अजूनच मला असं खूप भारी वाटलं की एवढं आपलं ऑपरेशन कॅन्सल झालं म्हणजे याची काहीतरी आहे पुन्हा मग अजून मी म्हणत नाही आपलं आता वजन चार किलो तर होतेच ना कंटिन्यू तर आपण चार किलो झालंच पाहिजे ज़ा असं कंटिन्यू म्हणजे आता असं मनात धरले होते की आपण कमीत कमी पन्नास किलो तरी वजन कमी करायचं तरी आता माझं चौवेचाळीस किलो मा, कमी झालं एकशे चार होत आता चौवेचाळीस किलो कमी झाले कॉंग्रॅच्युलेशन चौवेचाळीस किलो नॉट अ जॉग खूप एवढा तर कधी कमी करू शकत नाही आणि कशा कोणत्याही पद्धतीने कमी होऊ शकत नाही असं आम्हाला वाटते पण इथे मॅडमचं चौवेचाळीस चा किलो वजन कमी झालेलं आहे तुम्हाला वाटलं होतं का मॅडम या फॅमिलीतून चौवेचाळीस किलो तुमचं वजन कमी होणार नाही नाही मला असं वाटत नव्हतं मी गुन्स्कर मॅडम माझं आणि पहिलंच वया मग ते करायची जायची पण माझं कसं एखादं दोन किलो व्हायचं आणि मग करत होते मी पण असं कंटिन्यू होत नव्हतं माझ्याकडून नंतर मला थायराइड झाल्यावर मला असं खूपच कंटाळा यायचा मॅडम न फोन केला तरी मला असं वाटायचं कंटाळा यायचा करू नये असं वाटायचं चिडचिडपणा वाढला वाढलं होतं असं मग मी दोन वर्ष काहीच नाही केलं माझं ऐंशी पंच्याऐंशी वजन होत ते एकशे चार वर गेले मग ते वाढत वाढत गेल्यावर कोणी असं म्हणायचं थैरायडनं था वजन वाढते मग मला वाटायचं की थायरायड वाढते तर मग माझं पण वाढलं असं मी टेन्शन घ्यायची नाही मला वाटतं वाढलं तर वाढलं असं व्हायचं मी असं म्हणजे मनाला जीवाला असं त्रास काही असं ते थैराइड झालं की म्हणजे जीवन जगण्याचं म्हणजे हेच होऊन गेलं मला असं वाटत होतं की माझ्या मनाला माझं काही खरं नाही मॅडमनी प्रिपेअर केलं होतं स्वतःला की थायरॉइड झाल्यामुळे आपलं वजन वाढतो आणि त्या शांत झाल्या होत्या की थायरॉइडमुळे सगळ्यांचाच वजन वाढतो पण तसा नसतो ते आपल्यावर डिपेंड असते हा तर मग तुम्ही याच्यासाठी काही उपाय केले असतील वजन कमी करण्यासाठी याच्या आधी हा फिरायला जायचे मी पण असं थॅरायड मुळे मला फिरायला जायचं कारण मी सात असतो आठ तर झोपून राहायचे घरी कोणी काही म्हणलं की चिडचिडपणा खायचं मुलावर रागत होते माझ्या मिस्टरवर रागत होते मी म्हणायचे माझी तब्येत बरोबर नाही मी काय करणार असं म्हणायचे मी थॅरायड मुळे वजन वाढते असं म्हणायचे म्हणजे असं कोणाच काही ऐकत नव्हतं कोणी काही म्हणलं की मी असं मनावर धरत नव्हते की असं मी म्हणायचे मलाच असं म्हणजे काही बरं वाटत नाही माझं शरीर इतकं हे झालं तर मी काय करणार असं म्हणायचे असं कोणाच्या असं म्हणजे आपल्याला असं कसं मुलाचं यांचं टेन्शन वाटते असं काहीच नाही वाटायचं मी माझं बघायची मी माझ्या ह्याच्यातच राहायची असं वाटायचं की माझं काही खरं नाही असं वाटायचं की माझ्या मनाला असं घर केल्यासारखी माझं काही खरं नाही मी किती दिवस वाचल याची काही गॅरंटी नाही मी सर घरी सरांना सांगत बी होते नाही मी झोपतच जायची असं म्हणायचे म्हणजे कारण मला झोपायचं म्हणलं की घर फिरल्यासारखं व्हायचं आणि असं खूप त्रास व्हायचे की वरी पायऱ्या चढायचं म्हण की दम आल्यासारखं व्हायचं घरी झाडून जा, पुसून काय व्हायचं म्हणजे की कमर दुखायची की म्हणजे पोट दुखायचं रडत बसायची असं व्हायचं मग घरच्यांना वाटायचं आईचं चा, दररोजच चालू आहे असं म्हणायचं त्यांनी काही लक्ष देत नव्हते मग मुलांना दवाखान्यात न्यायचा मुलगा आणायचा गोळ्या खा असं व्हायचं पण मग आठ दहा दिवस आठ दहा दिवस करून असं दवाखान्यात जाणं हे सतत चालू होत मग असं करत करत मला काही करावं वाटत नस मग माझ्या मुलाचं लग्न पण केलं असून बाई अंगली असं घरी की माझं काही खरं नाही असं वाटायचं मला एवढं लग्न झालं होतं माझं घर बांधलं तर घर बांधलं तर मला वाटतं या घरात राहायलाच येते नाही याचे मनामध्ये एक हे होऊन गेलं होतं की आपल्याला राहायला भेटत नाही म्हणजे अशी गॅरंटी देत नव्हती की कधी काय होईल माझ्या शरीराचे असं वाटत होतं यस तर भीतीच्या बोटी मॅडमनी मुलाचं लग्न पण केलं की मला काय होणार काय नाही आता मॅडमने एवढे डिसऑर्डर सांगले की ते तर माझ्या लक्षात पण नाही असं वाटतंय की मॅडमचं शरीर एक आजाराचं घर झालेलं होतं तर मॅडम तुमचा थायरॉईड हा किती दिवसात कमी झाला थैरान माझं म्हणजे तीन महिन्यामध्ये म्हणजे एका महिन्यातच मला चांगलं वाटलं म्हणजे थायरॉइड मुळे माझं डोकं आग ठणकायचं असं बोट पण ठणकायचे संधीवातासारखे असं वाटायचं पाय पोट असं पूर्ण दुखायचं असं ना ठणकायची ना तर एका महिन्यातच चांगलं वाटलं पण तीन महिन्याला मी डॉक्टर कडे गेल्यावर चांगला, गे चांगला रिपोर्ट ते आले माझे नील सांगितलं मला चौथ्या महिन्यातच डॉक्टर म्हणजे काहीच घ्यायची गरज नाही गोळी पण घ्यायची गरज नाही असं सांगितलं होतं मग आता थायरॉइडची गोळी घेता का तुम्ही नाही नाही माझी तेव्हाच बंद झाली चार महिने मॅडम कॉंग्रॅच्युलेशन थायरॉइड सहजासहजी कोणाचं कमी होत नाही असं तुम्हीच म्हणत होते आता थोड्या वेळा आधी पण तुमच्या चार महिन्यात या फॅमिली मध्ये येऊन थायरॉइड पण कमी झालेलं आहे डॉक्टरनं सांगितलं होतं की मॅडम तुम्हाला आयुष्यभर आपल्याला शुगर बीपी सारखी गोळी तुम्हाला थायरॉइडची गोळी घेऊन लागते म्हणून माझ्या मनात घर केलं होतं की आपल्याला आयुष्यभर गोळी घेऊन लागते मला डॉक्टरांना पण फेल केलेलं आहे असं काही हरकत नाही तर मग ऍसिडिटी तुमची किती दिवसात कमी झाली मॅडम असिडिटी तर सात आठ दिवसातच चांगलं वाटलं वनिता मॅडमला असं वाटलं की आता या मॅडमचं इतकं वजन आहे त्यांना ते अगोदरच जॉईन झाले होते माझ्या मग त्यांनी मला फक्त म्हणलं की मी असं म्हणलं मॅडम असं असं एक मॅडम आले होते अगोदर त्यांच्या आल्या होत्या मी पण त्यांच्यावर आता पंचवीस तेतीस वर्ष झाले आम्ही दोघी सोबत राहतो पण ते माझ्या पहिलेच कोथा असं म्हणून मी त्यांना विचारलं काहीच नाही मग मी मॅडमला फोन केला असं असं आहे मॅडम म्हणलं काय करायचं कसं करायचं मॅडमला नको मी घेते म्हणलं मी जॉईन झालेली आहे आरोग्य फॅमिली मध्ये मग त्यांनी आले की माझे ते सोबतच किट घेऊन आले हे किट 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 घे म्हणल्या तुला काय वाटते काय नाही का मेहनतचा मग एका महिन्यात त्यांनी सांगितल्यावर माझ्या मिस्टर एकदा घेऊन बघ काय होते काय नाही आता एवढं आपण करायलाच तर एवढं बघायचं घेऊन सगळं घेतल्याच्या नंतर मला चांगलं वाटलं म्हणजे आयशिरी ते मला एका महिन्यात दवाखान्यात जायची गरज नाही पडली एका महिन्याच्या बाद डॉक्टरकडे जाऊन आल्याच्या नंतर डॉक्टरनं मला सांगितले की तुम्हाला एवढं एवढं आहे मग अजून मग मला वाटायचं की एवढे आजार आहेत तर आपल्याला थायरायड म्हणून नाही पण एवढे असल्यामुळं मग अजून जास्त मी करत राहिली चार महिने मग डॉक्टर मी चार महिने करून डॉक्टर केल्या कर के सोनोग्राफी केली पूर्ण तपासण्या के केल्या सगळे रिपोर्ट यस येस मॅडम चा खूप छान रिझल्ट आणि मॅडम पीसीओटी बद्दल थोडं सांगा सविस्तर तुम्हाला गर्भपिश्वर सूजन होती आणि रक्ताच्या गाठी झाल्या होत्या बरोबर माझे तीन तीन महिने यायचे नाही तीन महिने चार महिने सहा महिने असं होत नसा काय म्हणायचे की वयाप्रमाणे होते असं मी लक्ष देत नसत पण माझं पोट दुखायचं नंतर डॉक्टरनं सांगितल्यावर मग मला असलं की आपल्याला अस त्रास आहे तर त्याच्यामुळं मग एक म्हणजे आपले आहार घेतला की मला एका महिन्यातच चांगला झाला वीस टक्के वर्कआउट ऐंशी टक्के सतत संतला आणि शंभर टक्के कोच मार्गदर्शन पुनम मॅडमला आणि गंभांगर सरला मी सतत म्हणजे सारखे विचारित राहत होते म्हणजे मला असं वाटायचं की सगळ्यांचे आजार हे झाले पण माझा झाला पाहिजे असं वाटायचं मला तेव्हा मी असं काही वाटत नव्हतं की आपलं एवढं झालं पाहिजे पण आजार नील झाले पाहिजे वजनही कमी झालं पाहिजे असं वाटायचं मला कधी असं वाटलं नाही की मी एवढी बदलल की एवढं माझं वजन कमी होईल चार पाच किलो तरी असं व्हायचं असं वाटायचं पण मला कधीच काही नाही एक दोन किलोचं व्हायचं नंतर सारखंच व्हायचं अच्छा अच्छा तर मॅडम वजनासाठी पण काही ट्राय नव्हतं हो करायच्या आधी तुम्ही या फॅमिलीत यायच्या आधी म्हणजे मी कोरफड आहे ना घरचीच कोरफड खायची आणि मध पण खायची मध गरम पाणी असं घ्यायची पण फिरायला जायचं वर्कआउट मॅडम सोबत योगा पण करायची पण थोडाफार व्हायचं एवढं काही होत नस मी लक्ष देत नव्हतं कारण हे ना लहान हे होते आणि माझं मी पार्लर पण चालत होते आणि शेती पण बघत होते असं सगळं करायची पण मी माझ्या शरीराकडे कधीच लक्ष देत नस होत राहते चालत राहते वाढत राहते असं म्हणायचे आपल्या सगळेच आमच्या घरी असे मी पण आहे असं म्हणायचे असं मला वाटत नव्हतं की आपल्याला काय होईल जाड झाले वजन वाढलं आणि असं वाटायचं की तर सांगितलं की आपल्याला थायरॉइड झाला मुळे वजन वाढते असं राहायचं असं वाटायचं मला मग तर त्या पीसीओडीच्या गाठी ज्या तुम्हाला झाल्या होत्या ब्लडच्या त्या मग किती दिवसात रिलीफ झाल्या तुमच्या चार महिन्यामध्ये नील झाल्या ऑपरेशन करावं लागलं तुम्हाला नाही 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 नील झाल्या डॉक्टरनं मी चौथ्या महिन्यात गेल्यावर माझी सोनोग्राफी केली डॉक्टरनं सांगितलं मी म्हणलं डॉक्टर आता मी रेडी आहे म्हणलं ऑपरेशन करायला त्यांनी एका महिन्यात यात सांगितलं होतं ना मग मी तीन महिन्याच्या बाद गेले तर त्यांना सांगितलं की मी आता रेडी आहे म्हणलं आता मी ऑपरेशन करायला मग सोनोग्राफी केल्यावर रिपोर्ट आल्यावर डॉक्टर म्हणले आता गाठीच नाहीत तर ऑपरेशन कशाच करायचं मॅडम तुम्ही काय केलं योगा केला काय केलं तेच चालू द्या म्हणजे काही करायची गरज नाही त्याच्यानंतर मी आता दोन वर्ष आरोग्य फॅमिली झाल्यावर मी तपासण्या करून आले डबल पण आता सांगितले की काहीच आजार नाहीत कोणताच कशाचीच गोळी चालू करायची गरज नाही आता मला अडीच वर्ष झाली आरोग्य फॅमिलीतील येस येस तर मॅडमनी सांगितलंय मॅडमने एवढे आजार सांगितले की ते माझ्या लक्षात पण नाही आहेत पण काही मोजके आजार आहेत जसं थायरॉइड मॅडम थायरॉइड होता ते पण रिलीफ झालाय मॅडमच एसिडिटी पण आठ ते दहा दिवसात कमी झाली आहे आणि गर्भपिशवीवर आलेली सूज आणि बीसीओडीचा प्रॉब्लेम पण त्यांचा दोन ते तीन महिन्यात कमी झालेला आहे येस कमी झालेला आहे आणि याच आहे मॅडम की वीस टक्के वर्कआउट ऐंशी टक्के सकस संतुलित आणि आहार मॅडम मी दोन टाइम घेते वीस दिवसापासून दोन टाइम आहार घेते आणि कोच मार्गदर्शन घेते त्याच्यामुळे आणि फॉर्म्युला टू पण घेते येस yes, बघू शकता मॅडम मध्ये झालेले चेंजेस तर मॅडमनी एक नाही दोन नाही दहा नाही तर तब्बल किलोचा फॅट लॉस केलेला आहे जसं काही म्हणजे एक त्यांनी बॉडीतून काढलेला आहे बाहेर इम्पॉसिबल हे <laughs> वाटलंच नव्हतं की इथे शक्य होऊ शकते येस बघू शकता मॅडम आधी कशा दिसायच्या आणि आता कशा दिसत आहेत <laughs> आधी मॅडम तुम्ही तर पाटलिन बाई सारख्या दिसायच्या परफेक्ट तेव्हा तुम्हाला बरं वाटत होत की आता तुम्हाला बरं वाटते नाही नाही तेव्हा म्हणजे ते सगळे जण मला पाटलिन म्हणायचे तसे <laughs> ते तुम्हाला सूट होत मला असं काही वाटत नव्हतं पण मला आजार झाल्याच्या नंतर मग असं वाटत होत की आपलं आता काही खरं नाही असं वाटायचं ते वजनाच असं वाटत नव्हतं की आपल्याला एवढं वजन झालं पण ते त्रास व्हायलाच्या नंतर मग मला वाटत होते आपल्याला एवढे त्रास राहिले आपलं काही खरं नाही घर फिरते आपल्याला चालायचं नाही अजून तर आपलं काहीच नाही नातू नाही ना काही नाही आपण आता काही खरं नाही असं वाटायचं कधी आपल्याला अटॅक आणि कधी वेळ घरी असं म्हणून दाखवते पण त्यांनी असं मला वाटायचं की हे काही पण म्हणते असं वाटायचं मी असं म्हणत होते की मला अटॅक येते काही की असं होते काही के असं म्हणायचे तर मॅडम एवढे आजार होते की त्यांना अशी भीती वाटायला लागली होती की मला आता कमी जास्त होईल की काही या भीतीपोटी त्यांनी आपल्या मुलाचं लग्न पण केलं की मला जर काही झालं तर मी माझ्या मुलाचं लग्न पण बघणार नाही या भीतीपोटी मॅडमने मुलाचं लग्न सुद्धा केलं तर बघू शकता आज मॅडम फिट अँड फाईन आहेत आणि त्यांनी एक तास आपल्याला गावाची आवड घातली आहे आणि एनर्जेटिक पॉवरफुल वर्कआउट त्यांनी गाईड केलं आहे तर तुम्ही राज कोणाला म्हणजे याच्या एवढा बदल होण्याच्या मागचा कारण कोणता वीस टक्के वर्कआउट ऐंशी टक्के सकस सांगते आहार आणि कोचचं मार्गदर्शन हे कोच मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे आपल्याला असं दहा किलो पाच किलो वजन कमी झाले की आपण म्हणतो नाही आता माझं कमी झालं असं नाही सातत्य ठेवणं गरजेचं आहे कोच मार्गदर्शन आहे आणि आहार घेणं गरजे मी दोन टाइम घेते मॅडम मी वीस दिवसापासून दोन टाइम आहार आहे मी कधीच सोडत नाही कुठं गेलं तरी किती उशीर झाला काही झालं तरी दोन टाइम आहार घेते आणि टू पण घेते अजून पण नाही कधीच तर बघू शकता मॅडमनी वीस टक्के फक्त एक तास वर्कआउट केले तरी पण त्या म्हणत आहेत की वीस टक्के वर्कआउट आणि शंभर टक्के कोच मार्गदर्शन आणि ऐंशी टक्के आपलं सकस संतुलित आहार आणि त्या दोन टाईम घेत आहेत कधी न चुकता त्याच्यामुळेच मॅडम मध्ये एवढे बदल झालेले आहेत आणि कोचचे मार्गदर्शन घेणे खूप गरजेचे आहे तर मॅडम तुम्ही आपल्या फॅमिलीला का संदेश देणार सर्वांनी म्हणजे सर्वांनी म्हणजे एक तास आपल्या शरीरासाठी देणं जर गरजेचं आहे असं वाटते की आपल्याला की नाही आपलं असं झालं तर झालं पण आपल्या आरोग्य फॅमिलीत येऊन एक एक महिना तरी असं जॉईन होऊन बघून एक महिना आग घेणं असं बघितल्यावर मग माणसाला सगळ्यांना असं वाटणार की आपला विश्वास की आपल्याला खरंच आपलं वजन कमी होऊ शकते आठ आठ दहा दिवसातच असं वाटते की नाही आपल्याला काहीतरी आहे काहीतरी होऊ शकते असं वाटते सगळ्या महिलांना महिलांना हो सगळ्यांना हो की एक तास आणि एक गिलास आपल्याला गरजेचा आहे येस येस तर खूप छान असं मार्गदर्शन केलंय मॅडमनी तर आज नवरात्र एवढा छान गाईड केला आहे तर, के तर महिलांसाठी तुम्ही काय सांगू इच्छिता महिलांसाठी महिलांचं म्हणणं की येते की आपल्याला आता टाइम नाही की आपण करू शकत नाही मला आज काही डबाच करायचा असं असते पण महिलांनी भेट की एक सकाळी नाही संध्याकाळ तरी कधी काही ना आपल्याला शरीरासाठी आपल्याला एक टाइम काढायचा आणि आयुष्य आपलं कसं होते की आपण मी पण आपल्या की संसारात गुंतून जाते की नाही नाही हे करणंच लागते आपल्याला हे पाहणंच लागते हे कर आपल्याला टाइम देणंच होत नाही असं वाटत पण नाही एक वेळेस जॉईन होऊन बघायचं आणि करून बघायचं चार पाच दिवस केलं की माणसाला आपोआप टाइम पण निघते आणि वेळ चांगलं भारी वाटते असं वाटतं की आपलं काहीतरी आयुष्य बदलून गेला असं मला ते वाटतं मी तर डबल माझा जन्म झाला मला डबल आयुष्य मिळालं आता हे डबल तास जगते असं वाटते मॅडम मला खूप छान सगळ्या सर्वांना मी संदत देते की एक गिलास एक, ता, एक तास सर्वांनी द्यावा की आपल्याला शरीरासाठी काढायचं म्हणजे काढायचं असं करणं जरुरी आहे येस खूप छान संदेश मॅडमनी दिलेला आहे तर मॅडमनी आपल्यासाठी स्वतःसाठी वेळ काढला जसं त्यांना शेतीचे पण कामं असायचे त्यांचा स्वतःचा पार्लर असायचा आणि पुन्हा जॉईन फॅमिली फॅमिलीमध्ये सगळे सदस्य याच्यामुळे त्यांना वेळ नव्हती मिळत तर त्यांच्या शरीराकडे दुर्लक्ष झाल्यामुळे त्यांचं वेट एकदम वाढलेलं होतं आणि त्या वाढलेल्या वेटमुळे त्यांना अनेक डिसऑर्डर निर्माण झाले बॉडीमध्ये असे करता करता त्यांचे जीवन एक निराशामय जीवन झालेलं होतं आणि निराशामुळे त्यांनी आपल्या मुलाचं लग्न सुद्धा लावकर पण मग त्यांना ही फॅमिली मिळाली आणि ही फॅमिली जॉईन करून मॅडमनी तब्बल चौरेचाळीस किलो वजन कमी केलेलं आहे फॅट लॉस केलेलं आहे त्याच्याबरोबरच त्यांचे अनेक प्रॉब्लेम कमी झालेले आहेत थायरॉइड एसिडिटी पीसीओडीचे प्रॉब्लेम आणि खूप सारे असे प्रॉब्लेम सांगितले आहेत त्यांना चालताना धाप लागायचे हे सगळे कारण जे आहे ते वजन वाढीमुळेच होतात तळपायची आग व्हायची मॅडम आणि मला सारखा सतत म्हणजे उठलं तसंच चष्मा लावायचा गरज होत आणि झोपे पण कधी कधी तर तसंच लावून पण झोपायची ही पात असली तर पण आता मला गरज नाही पडत मॅडम मी असं कधीतरी लावते असं माझा चष्मा पण कमी झाला तळपायची आग कमी झाली आणि मला झोपत असं घुरणं पण यायचं असं दम छाटल्यासारखं व्हायचं आणि पण जेवण जर झालं ना तर आपण वरण असं काही पतलं खाल्लं की रात्री मला असं त्रास व्हायचा की रात्री असं नाकातून पाणी पडायचं तिथे इतका त्रास माझा जीव जाते इतका की इतकं वाटायचं झोपतच उठून बसून असं त्रास व्हायचा अच्छा अच्छा तर मॅडमनी पण डोळ्याचा पण सकस संतुलित आहार घेतला आणि त्यांचे डोळे पण रिलीफ झाले तर खूप छान मॅडम खूप छान असा पॉवरफुल वर्कआउट सर्वांना गाईड केला चौघ okay, पण दोन आणि आम्ही दोघ पण दररोज आहार घेतो सगळेजण तर मॅडम मध्ये झालेला बदल आणि मॅडम आहार घेतात आणि मॅडम मध्ये झालेला बदल बघून फॅमिली फॅमिलीनी आहार घेतो आता तर आपण स्वतः फिटनेस मध्ये राहून मॅडमने सगळ्या फॅमिलीला फिटनेस मध्ये आणले आहे असं म्हणायला काही हरकत नाही तर एक नारी फिटरली तर हा परिवार फिट राहू शकतो असं संदेश मॅडमच्या बोलण्यातून मिळत आहे आपल्याला तर थँक्यू मॅडम तुम्ही खूप छान असा वर्कआउट एनर्जेटिक वर्कआउट गाईड केलं एक तास आणि तुमच्याशी बोलून आम्हाला आणि सगळ्यांना घामायची अंगळ घेतली आहे तर थँक्यू सो मच थँक्यू नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि मला वर्कआउट गाईड करण्याची संधी दिल्याबद्दल थँक्यू आता मी अनुभव घेतला छान थँक्यू मॅडम थँक्यू